रसिक हो, सत्तरीची सेल्फी या माझ्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. कोण तो शेक्सपियर का शॉ का मार्क ट्वेन यापैकी कोणतरी असं म्हटलेलं आहे बरं का की नावात काय आहे. <laughs> म्हणजे आता हे तिघे जरी ग्रेट लेखक असले तरी I beg to differ. म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे की नावात बरंच काही आहे आणि आडनावातसुद्धा आहे. म्हणजे बघा, अहो आपल्या नावात आपला धर्म लपलेला असतो आणि आडनावात आपली जात. म्हणजे माझं नाव चंद्रकांत बर्वे, एवढी इन्फॉर्मेशन काही काही जणं तर याच्यावरनं लगेच मी ब्राह्मण आहे असंही समजून जातात. एनिवे, तर सांगायचा मुद्दा असा की नावात बरंच काही आहे. आता माझे अनेक मित्र आहेत, ते अनेक नावांचे आहेत. म्हणजे आता बरं का, ब एक आहे ब जावेद, सलमा, अशरफुन्निसा, त्याच्यानंतर मुनावर, मुनव्वर, म मुनीर, त्याच्यानंतर आपला प प हा नुरुल अहमद वगैरे. आता या सगळ्या नावांवरनं तुम्ही ओळखलं असेल की सगळे मुसलमान आहेत. ओके, बरोबर आहे तुमचं. आणि बाकी पण माझे मित्र आहेत ना, म्हणजे कॅझेटन, रॉबर्ट, ॲना, रॉबिन, त्याच्यानंतर फ्रॉमलेट, ह्याच्यावरनं तुम्ही पण ओळखलं की हे सगळे ख्रिश्चन आहेत म्हणून. पण ह्याच्यापेक्षा माझे खूपच मित्र म्हणजे काय माहिती आहे का, तर जर राजू, संजीव, आनंद, विश्वास, रवी, विलास, शीला, व व त्याच्यानंतर शिवाजी, यशवंत अशा नावाची पण आहेत. तर आता हे सुद्धा तुम्ही ओळखलं की हे सगळे हिंदू आहेत. आता काय तुमचं काय जजमेंट काय चुकलीचं आहे असं मला वाटत नाही. परंतु म्हणजे थोडक्यात सांगायचं गोष्ट म्हणजे की आपल्या नावात आपला धर्म लपलेला असतो. आता हे कसं असतं, आता आता ब म्हणजे तसा काही नियम आहे का? नाही. कोणीही कोणतंही नाव ठेवू शकतो. इतकंच नाही तर कोणीही कोणताही धर्मसुद्धा स्वीकारू शकतो. म्हणजे थोडक्यात म्हणजे ब अमुक नावाचा मनुष्य याच धर्माचा असला पाहिजे अशातला भाग नाही. इतकंच नाही तर कोणी आपला धर्मसुद्धा बदलू शकतो. म्हणजे आता बघा, तो डॉक्टर झाकीर नाईक, <laughs> नाईक जरी त्याचं आडनाव असलं तरी तो चांगला ब- कट्टर मुस्लिम आहे आणि त्यांनी शेकडो म्हणजे काय हजारो जणांना मुस्लिम म्हणजे इस्लाम होण्याची दीक्षा दिलेली आहे. आणि ते ते सुद्धा कसं ओपनली, म्हणजे एका फंक्शनमध्ये हजारो लोकांच्या देखत ते लोक इस्लाम कबूल करतात वगैरे वगैरे. पण याच्यात कुठेही काहीही गुन्हा नाही, कारण की कोणीही आपला धर्म बदलू शकतो किंवा आपल्या मुलाचं नाव कोणीही काही ठेवू शकतो. आणि त्याच्यामुळे याच्यात काही नाहीच. म्हणजे आता आपला इव्हन आपले धर्मेंद्र हेमामालिनी बघा ना, <laughs> त्यांनीसुद्धा धर्म बदललेला आहे आणि ते कायदेशीर आहे. तर सांगायची गोष्ट म्हणजे कोणी कुठलंही नाव ठेवू शकतो, कुठलाही धर्म घेऊ शकतो. परंतु परंतु <laughs> त्यातसुद्धा आपण नावावर आपण ओळखतोच. कारण काय, अगदी थोडे लोक आहेत की जे अगदी वेगळ्या प्रकारचं नाव ठेवतात. नॉर्मली सगळे हे हिंदू किंवा मुस्लिम किंवा ख्रिश्चन आपापल्या मॅथॉलॉजीमध्ये जी काही नावं असतात, कॉ कॅरेक्टर्स असतात, त्यातनं आपण नाव सिलेक्ट करतात. म्हणजे आता हिंदूच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याकडे चिक्कार देव आहेत, चिक्कार म्हणजे, आणि त्याची नावंसुद्धा चिक्कार आहेत. म्हणजे आता बघा, म भगवान शंकर किंवा श्रीकृष्ण किंवा गणपती यांची नावं अनेक आहेत. मग काय करतात हिंदू लोकं बरेच जरा की त्यातलं आपलं जे आवडीचं नाव आहे ते ते निवडतात. ही गोष्ट खरीच आहे. आणि आता आणि काही जण सेलिब्रिटीनुसार किंवा एखादा त्या काळाचा चांगला प्रसिद्ध सुप्रसिद्ध म्हणजे कुठलाही सेलिब्रिटी असेल कुठल्याही क्षेत्रातील, तर त्याचं नावसुद्धा आपल्या मुलासाठी ठेवतात. कारण की सगळ्यांचं अपेक्षा काय असते की बेटा हमारा नाम करेगा, नाही का? कारण की आपल्या पोरांनी पण असंच मोठं व्हावं, काहीतरी चांगलं करावं, अशी कुठल्याही आईवडिलांची अपेक्षा असतेच. असो, परंतु बरं का, आता ह्याचा जर मी थोडासा विचार केला तर माझ्या लक्षात आलं की खूप जणं कशी नावं ठेवतात बरं का. काही जणं म्हणजे जे आपलं ज्योतिषांनी काहीतरी नाव दिलेलं असतं, म्हणजे अक्षर दिलेलं असतं, म्हणजे किंवा ही तारीख असं असं इतकं वर्षाचा जन्म आहे, मग त्याचा सगळा श किंवा स किंवा प ह्याच्यावरनं नाव ठेवा. त्याच्यामुळे बरं का हे म्हणजे ते लोकं सरळ एखाद्या मुलीचं नाव सुनैना ठेवतात. बरे तिची दिसायला चांगली जरी असली तरी डोळे मिचमिचे असले तरी तिचं नाव असतं सुनैना. पण एखादी गोरी पण मुलीचं नावसुद्धा असतं श्यामला. आणि पण हे झालं अपवाद, म्हणजे असे प मठ्ठे लोकं खूप असतात, पण त्यातल्याच लोकं त्यातल्याच सुद्धा चांगलं नाव स्वीकारतात. नॉर्मली लोकांची इच्छा चांगलं नाव घेण्याकडे किंवा अर्थ नाव अर्थपूर्ण नाव घेण्याकडे असते. मी आता त्यामुळेच प्रत्येक धर्मातली अनेक नावं असल्यामुळे त्यातल्या त्यात जे बेटर नाव असेल ते घेतील. परंतु सगळेजण असे असतात त्याचं असं नाही बरं का, काही जण अपवादसुद्धा असतात. म्हणजे इतर धार्मिक नाव घेणारे असं जर थोडक्यात अगदी मोजकी उदाहरण बघायची झाली तर आपला अनुपम खेर, त्यांनी आपल्या मुलाचं नाव सिकंदर ठेवलेलं आहे, म्हणजे जगज्जेता. किंवा शाहीर अमर शेख, त्यांनी आपल्या मुलीचं नाव ठेवलं प्रेरणा. तेच प्रेरणा अनिल बर्वे यांचा बरं का आ आवडीचा लेखक होता ब राही मसूम रझा, तर त्याचं नाव त्यांनी आपल्या मुलाचं ठेवलं, ते नाव आपल्या मुलाला ठेवलं ते राही अनिल बर्वे जो आहे तो. आणि अर्थात त्या राही मसूम रझाने पुढे आपल्या महाभारत सिरियलचे डायलॉग्स लिहिले. आणि आताच राही ब बर्वेसुद्धा ब तुंबाडसारखे अनेक सिनेमाचं न न लेखक दिग्दर्शक आहे. आणखीन काही त्याचेच काही चांगले प्रोजेक्ट्स येत आहेत. म्हणजे आणि असंच नाही तर बरं का आणखीन एक बडा हिंदी फिल्मचा डा डायरेक्टर बरं का, तो ओम राऊत. तो म्हणजे काय म्हणजे हे जे आहेत ना तानाजी किंवा आदिपुरुष असे बड्या स्टार्सना घेऊन बड्या बजेटचे तो सिनेमे बनवत असतो. त्याचं नाव काय ओम राऊत. आता मी जरी त्या ओम राऊतला ओळखत नसलो तरी त्याचे आईवडील जे आहेत नीना भरतकुमार राऊत हे माझ्या चांगल्या परिचित आहेत. विशेषतः नीना जी आहे ती आमच्या दूरदर्शनचीच माझी सहकारी आहे. तर तिने मला सांगितलं की ओम हे नाव कसं सुचलं, तर ह्या ओमचा जन्म एकवीस डिसेंबर या दिवशी झाला. म्हणजे वर्षातील सगळ्यात स्मॉलेस्ट दिवस, सगळ्यात छोटा दिवस असतो एकवीस डिसेंबर. त्याच्यामुळे नीनाने आपल्या मुलाचं नाव अगदी छोटं म्हणजे ओम असं ठेवलं. आता मला नीनाची जन्मतारीख काय माहीत नाही आणि त्या ओम राऊतला मी ओळखत नाही, पण त्याची जन्मतारीख मला माहिती आहे. तर थोडक्यात म्हणजे बरेच जणं असं काही अर्थपूर्ण नाव ठेवायचा प्रयत्न करतात. आणि तसंच ए ए एक नाव ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर मात्र काय कुठल्या फालतू गोष्टीवर इश्यू होईल नाही का, तर त्याच्यावरनं सुद्धा इश्यू झालेला आहे. म्हणजे समजा एखादा राजकीय मोठा खडा कुठला निघाला तर काय राजकीय ह्याचे दिवस आहेत त्याच्यावरनं असतात तर मी समजू शकलो असतो. परंतु एक नेहा मंडले मंडलेकरचा मी व्हिडिओ बघितला, त्याच्यातनं तिने तिच्या ती आणि तिचा नवरा चिन्मय यांनी आपल्या मुलाचं नाव ठेवलं जहांगीर, तो त्याच्यावरनं तिला ट्रोल करतायत म्हणे. <laughs> आता त्याचं उत्तर तिने असं दिलं म्हणजे की असं का, म्हणजे जहांगीर असं मुसलमानाचं नाव तुम्ही ब ब म्हणजे हिंदू हिंदू म्हणजे त्याचं ब्राह्मण असून तुम्ही मुसलमानाचं नाव का ठेवलं असं म्हणून तिला ट्रोल केलं. तर त्याचं तिने उत्तर त्यांनी असं म्हणजे एक्सप्लेनेशन ते लागू नाही आहे सगळ्यात जास्त, परंतु त्यांनी दिलं ते असं आहे की त्याचा जन्म ज्यावेळेस झाला अकरा वर्षापूर्वी, तो नवरोज पारसी दिवस नव्हता, तर तो असा एक विशिष्ट दिवस बघून त्यांनी काय विचार केला की एखादं असं ही तारखा लक्षात राहील, हा दिवस लक्षात राहील असं नाव ठेवावं. आणि म्हणून त्यांनी जे आर डी टाटा आपले जे आहेत केवढे महान आहेत ते काही वेगळं सांगायला नको, तर त्यांचं जहांगीर हे नाव आपल्या मुलाला ठेवलं. अशा रीतीने त्याचं नाव झालं जहांगीर. परंतु जहांगीर नुसतं म्हटलं की बरेच लोक हा म्हणजे मुसलमान राजा असंच त्याला समजतात आणि त्या हे करून तिने या नेहा आणि चिन्मय यांना ट्रोल करायला सुरुवात केली. मग तिने सगळं नीट समजावून सांगितलं की कसं हे नाव ठेवलं वगैरे वगैरे. आणि आता या निमित्ताने मी थोडी अधिक माहिती देतो. आता पारशी काय हिंदूंचे शत्रू आहेत का, तर नाही. आता इनफॅक्ट पारशी हे आर्यन्स, म्हणजे आपण हिंदू बरेच जण आपल्याला आर्यन समजतात, तसं पारशी मुळातले आर्यन्स इराणमधले, परंतु तिथं त्या मुसलमानांच्या धार्मिक आक्रमणामुळे आणि त्यांना ब ते इराण सोडून ते परागंदा झालं आणि त्यातील खूप जण गेल्या दो दो दोन शतकात आपल्या भारतात येऊन बसले. आता हे जे प पारशी आपल्याकडे आले त्यांचं आपल्या देशात खूप मोठं चांगलं कॉन्ट्रीब्युशन आहे. मी आता टाटा गोदरेजसारखे तर हे माहितीच आहेत आपल्याला बडे उद्योजक, असंच नाही तर होमी भा भाभा जे ग्रेट अणुशास्त्रज्ञ होते त्यांचंही आपल्याकडे योगदान मोठं आहे, ते होमी जहांगीर भाभा. तर सांगायची गोष्ट म्हणजे जहांगीर हे नाव काय वाईट किंवा शत्रूचं किंवा व्हिलनचं असं असण्याचं काही कारण नाही, परंतु या राव आपलं या जहांगीर या नावाने मात्र ह्यांना या नव ब ब चिन्मय मंडलेकर आणि ही नेहा यांना ट्रोल करायला सुरुवात केलं. आता ॲक्च्युली कसं आहे, आपल्याकडे कोणी नावं ठेवताना ही धार्मिक जरी ठेवतात तरी त्याच्यात एक आपण काळजी घेतो की आपल्या मुलाचं नाव कोणी राम ठेवेल पण रावण नाही. तसं बघायला गेलं तर रावण हा म्हणजे मोठा विद्वान होता आणि तो खूप श्रीमंत, म्हणजे आपल्या अंबानींपेक्षा त्या काळात श्रीमंत होता नाही का. आणि ब ब्राह्मण होता हो, म्हणजे ते सुद्धा दशग्रंथी ब्राह्मण, तरीसुद्धा तो व्हिलन होता, कारण की त्याचं कृत्य जे होतं ते व्हिलनिश होतं. त्याच्यामुळे रावण हे नाव नाही ठेवलं जात किंवा कृष्ण हे नाव ठेवलं जातं, पण त्याच्याच नातेवाईक अहो त्याचा मामाच कंस नाही का, ते नाव नाही ठेवलं जात. कारण की आपण नाव ठेवताना एवढा विचार करतो की व्हिलन नसावा, आपलं कॅरेक्टर जे आहे ज्याचं आपण नाव ठेवलं तो हिरो किंवा चांगल्या वृत्तीचा चांगला असावा, त्यामुळेच बी असे नाव ठेवलं जातं. त्यामुळे लोकांना शंका आली की मुस्लिम राजाचं नाव काय ठेवलं. तर आता एवढं एक्सप्लेनेशन त्यांनी दिल्यामुळे आता खरं म्हणजे सगळं हे जे ट्रोल करणारे जी टोळधाड आहे त्यांनी शांत बसायला पाहिजे. संपलं, त्यांना प प्रश्न पडला किंवा शंका आली आणि त्याचं शंका निरसन झालं, पण तर नाही, <laughs> ते आपलं त्यांचं त्यांचं ट्रोलिंग चालूच आहे. त्यांनी म्हणलं का असं म्हणलं बरं का की हा जो चिन्मय आहे तो एकीकडे शिवाजी म्हणजे शिवाजी महाराजांची भूमिका करतो आणि दुसरीकडे पोराचं जहांगीर म्हणजे मुसलमान नाव ठेवतो. इतकंच नाही तर तो खरं म्हणजे तो काय ते काश्मीर फाईलमध्ये त्यांनी काम केलं बिट्टाचं, ते व्हिलनिश काम आहे. तो खरं म्हणजे शिवाजी नाहीच आहे तर तो आहे बिट्टा. <laughs> म्हणजे असं त्यांनी आता या लोकांना काय सांगायचं हो की अ सिनेमातील भूमिका नाटकातील सिनेमा वेगळी असते आणि प्रत्यक्ष कॅरेक्टर वेगळं असतं. अहो तो काय सिनेमात त्यांनी बिट्टा केलं म्हणून तो व्हिलन होत नाही किंवा त्यांनी शिवाजीचं रोल केलं म्हणून तो काय शिवाजी महाराज होत नाही. तो त्याच्या कर्तृत्वाने म्हणजे व्यक्तिगत आयुष्यात तो त्याप्रमाणे तो काय चांगला वाईट ठरेल आणि त्याची भूमिका कुठली करायची ते त्या कॅरेक्टरनुसार तो चांगलं किंवा वाईट करतो. आता शिवाजी महाराजांची त्यांनी भूमिका उत्तम केली असं आजपर्यंतचा रिपोर्ट आहे, त्यामुळे त्यांनी शिवाजी आणि बिट्टाचंही काम त्यांनी चांगलं केलं आहे. परंतु काय हे जे <laughs> अंधभक्त असतात ना ते पण सगळीकडे असतात बरं का, <laughs> म्हणजे या साईडचे आणि त्या साईडचे सुद्धा. म्हणजे आता ती कंगना रनौत ती काहीतरी भाजप तर तर्फे ती लोकसभेला उभी आहे, तर तिच्यावर सुद्धा टोळधाड आहे बरं का. त्यांच्या त्यांनी तिचे बरं का ती काय म्हणजे बी जे पीवाले तिचे झाशीच्या राणीचे फोटो अपलोड करतात, तर हे बाकीची मंडळी म्हणजे ती त्यांनी काय अर्धनग्न आणि सिगरेट वगैरे पितानाचे तिचे फोटो आणि त्याचे रूल्स ते अपलोड करतात. त्यांना कारण की ही लोकं मंदबुद्धीचेच असतात सगळीकडे, त्यांना कळत नाही की नाटका सिनेमातील भूमिका ही वेगळी असते, प्रत्यक्ष कॅरेक्टर हे वेगळं असतं. तर त्यांनी किंवा तिने काय राजकीय भूमिका घेतली आहे त्या भूमिकेच्या अनुषंगाने तुम्ही त्याला सपोर्ट करा किंवा रिजेक्ट करा असो. तर आता मंदबुद्धीचे लोकं सगळे लोकं असतात, त्यांना काय आपण काय समजावू शकत नाही, परंतु या नेहाने तिच्यापरी फार चांगलं समजावून सांगितलं आणि त्यामुळे तिला आमच्यासारख्या खूप जणांनी सपोर्टही केलं. म्हणजे आपल्याकडे म मंदबुद्धी खूप जरी असले तरी त्याच्यापेक्षा जास्त तिला सपोर्ट करणार आहेत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे प्रश्न हा इथं मिटायला पाहिजे होता. परंतु तीन चार दिवसापूर्वी बरं का मी त्या चिन्मय मंडलेकरचा एक व्हिडिओ बघितला. आता हा चिन्मय जो आहे, आता कलाकार सगळ्यांना ॲक्टर म्हणून सगळ्यांना आपल्या तुम्हाला आम्हाला माहितीच आहे, पण त्याचबरोबर बरं का मी त्याचं नुकतंच ते गालिब नाटक बघितलं, त्यामुळे अजून लक्षात आलं की चांगला लेखक दिग्दर्शकसुद्धा आहे. म्हणलं अशा गुणी कलावंताचा काय व्हिडिओ आहे बुवा, म्हणून मी तो सगळा बघायला घेतलो. <laughs> अरे रे रे रे, पण तो पाहिला आणि मला फार वाईट वाटलं.
हां हां बरं का, ज्याला आपण शिवाजी महाराज म्हणून म्हणजे चांगल्या भूमिकेसाठी कौतुक करतो, तो तो त्यांनी एकदम सरळ सपशेल नांगी टाकली हो व्हिडिओमध्ये. तो म्हटला की माझ्या या ह्याच्यामुळे जर लोकांच्या कोणाच्या भावना दुखावल्या जात असतील आणि मी जहांगीर हे नाव ठेवलं आहे आणि मी शिवाजीचं भूमिका करूनसुद्धा असं कसं नाव ठेवलं, त्याच्यामुळे जर काही जणांची जर भावना दुखावल्या जात असतील तर ते होऊ नये म्हणून मी आता याच्यापुढे शिवाजी महाराजांचा रोल न करण्याचं ठरवलेलं आहे, असं त्यांनी त्याच्या व्हिडिओत म्हटलेलं आहे. अरे रे, अरे कोणी काही तुझ्याबद्दल वाटेल तर कमी जास्त बोललं नाही का, म्हणून काय लगेच तू शरणागती पत्करायची? इनफॅक्ट माझी अपेक्षा अशी होती की त्याने सरळ म्हणजे खरं म्हणजे आमची जी इच्छा आहे अशी की त्यांनी म्हटलं पाहिजे की ह्याचा त्याचा संबंध नाही, मी ब भूमिका, कारण त्याला सपोर्ट करणारे सुद्धा जास्त लोक आहेत. तेव्हा मी इनफॅक्ट त्यांनी जर असं म्हटलं असतं ना की शिवाजी महाराजांची भूमिका मला आता मराठीपेक्षा मला एखाद्या बड्या ब स्टारकास्ट असलेल्या बड्या ब बजेटच्या हिंदी सिनेमात करायला आवडेल, कारण की शिवाजी महाराज हे तिथपर्यंत पोचले पाहिजेत. आणि असं म्हटलं असतं आम्हाला आवडलं असतं, कारण असं की शि शिवाजी महाराज त्यांनी समजून उमजून अभ्यासून अशी ती भूमिका करतो. म्हणजे आपलं <laughs> डायलॉग दिलेले आहेत कुठेतरी स्क्रिप्ट रायटरनी आणि डायरेक्टर सांगतोय तसं तो बोलत नाही, तर तो तो समजून तो खरंच शिवाजी वाटतो इतकं तो चांगला करतो. कारण की त्यांनी म्हणजे शिवाजी ही लिव्ज, म्हणजे तो त्याला ती भूमिका जमते आणि तो हा म्हणतो की नाही मी करणार नाही. अरे what is दिस. आता शिवाजी महाराजांची भूमिका करायला खूप लोक आहेत, म्हणजे आधी माझेच मित्र सांगायचं झालं तर आल्हाद धर्माधिकारी प्रमोद पवारपासून ते आपल्याकडे सध्या ते म म तो महेश मांजरेकर किंवा ते हे जे आहेत आपलं अक्षय कुमार हिंदी, तो सुद्धा तो सध्या शिवाजी करतोय म्हणे. म्हणजे शिवाजी करणारे नट नाहीत अशातला भाग नाही, उत्सुक नाहीत अशातलं तर नाहीच नाही, पण अशा वेळेस यांनीच नांगे ढाकणं आणि त्यांनी शरणागती पत्करणं हे मात्र मला अतिशय नावडलेली गोष्ट आहे. इनफॅक्ट ते त्यांनी म्हटलंच पाहिजे की शिवाजी असं कोणाच्या फालतू विरोधाला जमवून मी ती भूमिका करणार नाही असं नाही, तर मी तितक्याच चांगलीने तितक्याच ताकदीने मी ही भूमिका करीन. कारण काय, शिवाजी जर त्यांनी समजला असेल, शिवाजी जर त्यांनी आत्मसात केला असेल तर असे हे हल्ले होतच असणार. हे असे हल्ले झाल्यानंतर जर तुम्ही जर एकदम नांगी टाकत असाल आणि जर ब शरणागती पत्करत असेल तर तुम्ही कसल्या हो शिवाजी. म्हणजे त्याच्यामुळे माझी अजून इच्छा आहे की त्यांनी आपलं ते सोशल मीडियावर त्यांनी जे काय व व रागाचे किंवा अनावधानाने किंवा दुःखात किंवा काय दुसऱ्या कुठल्याही कारणामुळे जर त्यांनी ते सोशल मीडियावर त्यांनी असं म्हटलं असेल तरी अजूनही त्यांनी त्याचा पुनर्विचार करावा आणि <laughs> हा माझा व्हिडिओ त्यांनी बघावा. म्हणजे किंवा मी काही इतरांकडे पाठवणार आहे, म्हणजे जो माझ्या संपर्कात जर नसले तर त्याच्यापर्यंत पोहोचेल याची मी काळजी घेईन. जर त्यांनी बघितला आणि जर त्यांनी पटला तर माझी अपेक्षा अशी आहे की तो शिवाजी महाराजांची याच्यापुढे भूमिका पडेल. अर्थात त्यांनी भूमिका करावी किंवा न करावी, कशी करावी हा त्याचा प्रश्न आहे. बट एनिवे मी माझं मत म्हटलं. धन्यवाद.